तरंगे पाटलाच्या नादी लागू नका ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणारे प्रेस घेऊनच मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कोणचे मतदान कसं होणार यांचे किती विश्लेषक घेते आणि किती आप टू घेतात आप घेते बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहे दादा पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच आणि मानत पण नाही कारण शेवटी आम्ही गाव खेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत गैरसमाजातून बाहेर या तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढीलीच तुमची पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे कोण काय बोलतं मीडियात पेपरला काय छापून येतं याच्यावर बी देणे आमचं तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे आहेत ध्यानात राहू द्या म्हणा ते विसरू नको बावचाळी बोलत जाऊ नको म्हणा वयानुसार बोलत जावा ते प्रवक्ते भावचाळ्याने कोणकडे बोलत आहेत तुमचे थोडे त्यांना आकडा ये त्यांना नाकात येसन घाला त्यांच्या का सरा जरा नेवार मानता त्यांना बावच बोलू नका म्हणा त्याचे फळ फडवून साहेबाला बघा लागतील म्हणतोयच ना मग फोर, मी काय म्हणतोय ते समजूनच घ्या ना येई महाविकास ना आत्ता थोबाड फोड आहे आमचं ते जुना फड्यालय पण ये जरा ताजं फोड आहे आत्ता कांसळ फोड आहे आमचं आम्ही म्हणतोच का तुम्हाला मग आई ती चांगली आहे मग विकास आघाडी चांगली आहे आम्ही सांगतानाच सांगतोय आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा त्यांनी इतकं वाटलं केलेलं आहे आमचं लई पण तुम्ही ताजं केलं फडणवीस साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी की सांग मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाही माझा पण नाहीये आम्हाला आरक्षण पाहिजे गैरसमाज नाही केला मी म्हणतो आणखीन फडवीस साहेब तुम्ही भ्रमात नकार ना राहू समज तयार नाही नाही समाज फेमस काय नाही त्यांनी आणखीन तरी गैरसमाजात राहू नये समाज फेमस करून दिलेला नाही जे खरं आहे ते हाय जे खरं आहे ते आहे तुम्ही आरक्षण दिलं ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेड्याला एकशे सहा आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिली पण पुढं चालून ते आरक्षण गेलं आणि लाखो पोरं आत्ताही परेशान आहेत ते दोन हजार चौदाचे आणि दोन हजार एकोणीसचे आत्ता पण समज कोणी निर्माण करत नाही करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यात त्याच्यानंतर तुम्ही आत्ता दिलं हे जे दहा टक्के दिलं आत्ताचा आता दुसरंही बोलतो दहा टक्के दिलं त्याची तीच फजिती चालू आहे आमच्या पवारांच्या आत्ताही कोणाला नोकरीमध्ये जाता येते तर कोणाला फॉर्म भरता येत नाही तर कोणाचं नीटच सुरू नाही तर कोणाचं तुमची वेबसाईट सुरू नाही तर कुठं शासनाचंच काहीतरी काड्या घातलेल्या आहेत कुंकडते झालेले तुम्ही त्या पिना खोसखोस ठेवलेल्या आहेत ते दहा टक्क्याचं तेच प्रोग्राम तुम्ही महामंडळाचा विषय काढला त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गोरगरिबांपर्यंत हे महामंडळ कामालाच येत नाही इतकी आठी शर्ती घालून ठेवल्या तुम्ही त्याच्यात मरणाच्या पुढं तुमच्या खात्यावर पैसेच आहेत का ते स्टेटमेंटच दाखाल मग तुम्हाला देऊ त्याच्या खात्यावर पैसे येतात तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे ना आम्हाला नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांचे तर त्याला आठी शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज बँकेला टार्गेट दिलं पाहिजे आता बँकेमध्ये चक्रा घालून घालून पोरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या अन्नासाहेब पाटील विकास ते तुम्हाला किती पोरं दाखवू मी सोयीनुसार वसुल्यानुसार तुमच्या तुमच्या होत असत्या पण जे खरे नव उद्योजक पोर व्हायला पजित व्यवसाय व्हाल त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला पोरं कदरू कदरू कर्ज बाजारे झाले तुला कित्येक विधा घेऊन मी तुम्हाला काय दिलं समज घातलेला नाही याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस साहेबाच्या शब्दाला याचा अर्थ असा नाही पण जे खरं आहे ते हाई समाज एवढा येडा नाही बरंच येड समाजाला बनविलं तर नाही आता उघडे आत्ता की तुम्ही सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली तिला पाच महिने उलटून गेले दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला आमच्याच पोरावर केसेस झाल्या आंतरवालीतल्या महाराष्ट्रातल्या पोराने शांततेचा रास्तोक केले तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले कसा समज मानता तुम्ही समज कसा म्हणू शकता फडणवीस साहेब तुम्ही जे सत्य ते समाजानं बघितलं समाजानं ते मान्य केलं समाज असा मोगम कोणालाही नाही करत आणि आजच नाही बोलत मी हे पहिल्यापासून बोलतो महायुतीने आमचे हाल केलेत हे आणि महाविकास आघाडीने काय का तुपाचे डबे नाही दिलेले आम्हाला हे आज नाही बोलतो आम्ही पहिल्यापासून बोलतोय त्यांनी मरणाचं वाटलं केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना पण तुम्ही ताजही केले तुम्ही आत्ता मुस्काळ आहे आमचं ते नाही जरा जुनं फोड होत पण त्यांचा दावा आहे की नेरेटिव्ह तयार केलं विरोधकांनी काय तयार केलं म्हणजे समज विचार समाजामध्ये तयार नाही केला बाबा गैरसमाज नाही केला मी म्हणतो आणखी ना साहेब तुम्ही भ्रमात भ्रमात नकार हो मी एक साधं पोरग आहे मी कोणत्या पक्षाचा नाही मी भाजप नाही राष्ट्रवादी नाही काँग्रेस नाही राष्ट्रवादी नाही काहीच नाही तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा तुम्ही असंच भ्रमात राहता पुन्हा पुढचं टंबळ वाजून घेता मला हे सरळ बोलायसमज समज तुम्हाला नाही क पटत ते बोललेलं गैरसमज केलेलं नाही जे गाडलेलं आहे ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्यात दहा टक्के दिलं पण ते पोरटात आणखीन त्या पोराच्या हालेत याच्याबरोबर ज्या पोरांनी ई सी बी सीमधून फॉर्म भरले ज्या पोरांनी ईडब्ल्यू सीमधून फॉर्म भरले त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे ओबीसी आरक्षणाचे त्या पोरांना इकडे येण्याचा रस्ता मोकळा करून द्या ती नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची महामंडळाच्या आटी शर्ती कमी करा ती होईल तुम्ही केसेस मागं घ्या सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता सत्तावन्न लाख म्हणून तुमच्याकडे मिळाल कशाला मराठी अंगावर घेता उगाच मी रोज सांगतो या दहा महिन्यापासून आज नाही भडवणी साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी ये की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाही आहे माझा पण नाही आहे आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही द्या हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन असते सरकारला हे बार बार सांगतोय माझ्या जागेवर जर दुसरं असतं ना तर आता एवढा फटका बसला म्हणलं ते हवात उडाला असता असा आणि ते म्हणाला असतं उपोषण नाही करायचं आणि पेपोषणं नाही करायचं लागावी नसा बेच आपले लोक आमदार मंत्री करू मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं हे सरकारमधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर आणा मामदार रवीकडं भरडते ती मीडियात मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला या येऊन देणार नाही तुम्ही गैरसमज फरित म्हणता ना टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं गणित मोड फणित मोड काही चालत नसते जयंत पुढं यादर खपा खप खपा खप शिके हाय लागले ना रपा रप पाडणार आहे तुम्ही आहे तेच म्हणतोय त्यांना तुम्ही लय हुशार येत तुम्ही गैरसमज काढून टाका गैरसमाजाच्या बाहेर जा ते प्रवक्ते बावसाळी कोणकडे बोलते तुमचे थोडे त्यांना आकडा येसन टोचा त्यांना नाकात येसन घाला त्यांच्या आणि का जरा नेवार माहता त्यांना बावसाळी बोलू नका म्हणा त्याचे फळ फडून साहेबाला बोगावं लागतील मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं म्हणजे भाजपला फटका पडला असं सांगितलं जातं पण एकोणीसशे ऐंशीपासून पासून ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना मात्र मस्त गेली या लोकसभेमध्ये म्हणतोयच ना, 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 ना मग मी काय म्हणतोय ते समजूनच घ्या नाई महाविकास आघाडीवा आत्ता थोबाड फोड आहे आमचं ते जुनं जुना पण हे जरा ताजं फोड आहे आत्ता कांसळ फोड आहे आमचं आम्ही म्हणतोत का तुम्हाला मग आई ती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे आम्ही सांगतानाच सांगतोय आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा त्यांनी इतकं वाटलं केलेलं आहे आमचं लई पण तुम्ही ताजं केलं आम्ही का त्यांना चांगलं म्हणलो तर आम्ही म्हणतो ना महायुती वाईट हे आणि महाविकास आघाडी तुपाच्या डब्या आणून दिले काय आम्हाला पण वस्तुस्थिती होती ती गैरसमज नव्हता तुम्ही सरळ सरळ अन्याय केला आत्ता आत्ताच्या पिढीतला ते कालिशा आन्याय त्यांच्याकडे बघू आम्ही त्याची काही अडचण नाही पण तुम्हाला सांगितलेलंच कळा ना आम्ही काय म्हणतो की आमचं आरक्षण आम्हाला द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं नाही तर तुमचं एकाच येऊन देणार नाहीत आम्ही तुम्ही जर ह्या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गी नाही काढला आम्ही सगळ्या जाती धर्माचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार आहेत ना जामचाण गोर गरिबाला देणारा बनवणार कोणाचाच येऊन देत नाहीत आम्ही तुम्ही काळजीच करू नका तुम्हाला जर वाटत असं ना आम्ही टक्केवारी वाढू गैरसमज दूर करू वातावरण निर्मिती करू कितीही वातावरण निर्मिती करा तुमची दीडशे किलोमीटर जरी रॅली झाली तरी रप पाडणार तुम्हाला कोणाची बी आमचं आरक्षण आधी द्या झेंडे फडका नाही तर चिरकुटा फाडका हा आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर निघाले की टिकणारे अरे टिकणारे मराठी येडे नाहीत तुम्ही दोघांनी कार्यक्रम लावलेला आमचा आम्हाला चांगला माहिती आहे आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं आताचं आलेलं कोण घालायला लागलं आमच्यावर केसेस कोण करायला लागलं आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं हे आम्हाला चांगलं कळतं आणि आमच्या घोरगरीबाची मतं घेतल्यावर कोण बदलतं त्याच्यावर आमचं बारीक धेनी गोरगरिबाचे मतं घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात पेपरला काय छापून येतं याच्यावर बी देणे आमचं तुम्हाला बी उमेदवार नंतर बाबा करायची आहेत देण्यात राहू द्या म्हणा ते बी सुरू नको बाळे बोलत जाऊ नको म्हणा वयानुसार बोलत जावा तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही तुमचे किती टक्के आहेत मला माहीत शंभर टक्के तरी जरी झालं ते तुम्ही बदल करून तरी सगळं भुईसपाट होणार तरी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा मागं लागलो तर मुडी लशी सोडित नसतो माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही शिंदे साहेबाला नाही कोणत्याच पक्षाला नाही पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो हां तुम्ही समज समजून घ्या गैरसमाजातून बाहेर या तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढीलीच तुमची पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते इथं गणित करून सांगत आहेत कॅम्प्युटरवर सांगत येत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा सत्यता हाताळा एखादा जाड दिसला म्हणून त्याच्यामागं जनता आहे किंवा ते गैरसमज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा त्याजवळ फक्त ताकद आहे असं समजा त्याला ढकलून दिलं तरी तो पडू शकतो फोकस ताकद द्यायची असं समजा त्याची व्यायाम केलेली ताकद नाही आहे हे जरा गैरसमजातून बाहेर या तुमचा शंभर टक्के जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही आणि तुम्ही आमचं द्या आम्हाला तुम्हे राजकारणात जायचं नाही माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही त्या राजकारणाला तिकडे काडी लागून द्या आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आहेत मराठ्यांचे आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या यशेष मागं घ्या हैदराबादचं गॅजेट लागू करा ते राजकारण तुम्हाला लखलाभ हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते याच्यापेक्षा काय सांगूर तुम्हाला तरी म्हणतात काय होता समज होता गैरसमज होता काय होतं आमकं होतं तमकं होतं ते पडा राह बाहेर आणखीन तरी बाहेर पडा हातातून गेल्यावर पछ्छताप करता टकोर राहून घ्या त्यांचा त्या टायमाला वेळ निघून गेलेले असं ओबीसीचे एक नेते बसलात म्हणा तुम्ही स्वस्त बसलेलंच नाही तुम्ही आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहेत जाऊ पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही कारण शेवटी आम्ही गावखेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तरं देत नाहीत त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही मी त्यांना आत्तापर्यंत किंवा सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेला नाही आम्हाला मानायचं पण नाही त्यांना नाही सोडीवर दोन्ही बाजूला चर्चा सुरू आहे तुम्ही असं म्हणाले होते मीठाचं मला सांगत नाही आता असं दिसतंय की म्हणून सगळे मराठी महाविकास आघाडीकडे मी नव्हतो त्या निवडणुकीत त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही मी कोणाला पाडा नाही म्हणलं कोणाला निवडून नाही आणलं फक्त माझ्या गरिबाला किंमत नव्हती मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत अशा थरकापच उडाला पाहिजे हां असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं कोणाला पाडा कोणाला निवडून आण ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे नाही तर मग मराठा ग्राह्य धरतच नव्हते गरीबाला आम्हाला केर कचऱ्यासारखी किंमत होती आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सगळं पाया पडतात काच दिवशी वाक का देत गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळ देत पायावर गरीबाच्या माझ्या गरीबाला किंमत आली उडाला म्हणजे काय कुणीच ठेप्याला नाही राहिलं आणखीन काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने तुमच्या मनात आणखीन नी एक आहे का याच्यापेक्षा काय व्हायचं असलं तुमच्या मनात काय आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या नसते माझ्या बघा तुम्ही किती यांना काम करू द्या तुम्ही येणे घासून आणू द्या काय आणायचं ते हां तुम्हाला सांगतो आम्ही पाच सात जाती कार्यक्रमात लावणार यांचं हां हा। यांना आम्ही मला राजकारणाला ते छक्केपी यायला लागले धाळू हा यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर आम्ही सुप्त लाट वयार पाडणार खालू जरांगेच्या ना जरंगे, जरंगे पाटलाच्या नादी लागू नका ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कोणचे मतदान कसं होणार यांचे किती विश्लेषक घेत आणि किती आप तो आप आपटू घेतात बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत शक्य पंजे कसे पडत आहेत हां तुम्ही हुशार येतोय तुम्ही चेतूर येत नाही स्वतः रा मी बी लिमचेतूर येतं तर नुसते मजा बघा मला थोडं थांबा नसता आमचं आम्हाला द्या आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या आम्हाला काहीही गरज नाही दिसली आम्ही ना फडणवीस साहेबाला शेत्र मानलं विरोधक मानले ना शिंदेसाहेबाला विरोधक शेत्र मानले ना कोणाला मानले आमचं आम्हाला ते हे म्हणतोय तुम्ही वाटा गेले की मग आम्हाला नाही दमनी कारण कर। आम्ही खरेच स्वाभिमानीत आम्ही साधे माणसं हा आम्ही काय तुमसारखे येते असले इंग्लिश हा इंग्लिश अशी कोणी आलेले नाहीत परदेशात आम्ही रांगडे के लोक आहेत आम्ही चटणी भाकर खाणारे बांधार बसवून खाणारे लोक आहेत ना आम्हाला आमचं दुःख आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे त्याच्यामुळे आम्ही आमच्याचं ठाम आहेत आम्हाला काही गरज नाही तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरीबाला देणारं बनवणारे सगळ्या जातीच्या लोकाला देणारं बनवणार आहे समजून घ्या मला राजकारणात जायचं नाही आमचा प्रश्न लवकर सोडवा धन्यवाद एक प्रश्न असा आहे की त्या नवचा विचार मांडून नवीन नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात वाटतं तुम्हाला तो मी म्हणता गैरसमज पसरेला आहे ना आम्ही ते नीट करू जाता कोणाकडे नीट करायला तुम्ही मराठ्याकडे मर मराठ्याचा गैरसमज झालेला नाही त्यांना माहिती आहे नी दहा टक्के तर फसिलं ते टिकत नाही महामंडळ तर काही नाही सारथीचे पोरं एम पी पी एम पी सीचे अंतिम ओरड ओरडते सरायला सगळं कळत आहे बी नोंदी निघालेलं असून तुम्ही सर्टिफिकेट ना काही केलेलं नसून लाखो बरोबर केसेस केल्यात हैदराबादचं गॅजेट असून लागू करणार तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय आहेत मी घराघरात मराठ्याला सांगितलेलं तुम्हाला गेलं ते म्हणणार आहेत पन्नास टक्क्यात ओबीसीतलं टिकणार आरक्षण दि काय गैरसमज काढणार आहे तो ध्याकाळाचा कोणचा गैरसमज काढितो कोणाला पाठितो गैरसमज कसा निघाल आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एष्टीत आरक्षण देत नाहीत काय गैरसमज निघणार त्यांचा त्यांजवळ घटनेत लिहिलेले एष्टीत धनगर बांधव बाराबर ते दारांचा वेगळा प्रवर्गा करायचा तुम्ही करीत नाहीत काय गैरसमज काढणार त्यांचा तुम्ही शुबत्र, शुबत्र ते मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाचा विषय राहिला बरं त्यांना दहा टक्के दिलेलय तुम्ही काय घरी समज काढणार त्यांना ऐक आम्ही आरक्षण दहा टक्के देत नाहीत असं म्हणल्यावर गैरसमज नाही का गैरसमजत नाहीये खरं खरं समाजापर्यंत गेलेलय म्हणून तुमचा कार्यक्रम लागलेला आहे आणि आम्ही पाच सात जण एकत्र आहोत आणि मग पाच सात म्हणजे जाती होणार नाही त्यामुळे काही शक्ती वापरू नका खरं आहे ते देऊन टाका आणि मोकळे व्हा मराठा आरक्षण देताना विधानसभेत धक्का लागल मग त्यांना त्यांना करायचं वर टांगड्या घ्यायचा सन दुरण वाजून परत बहुतेक त्यांना राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असं मराठ्याची रथात बोल मग कळेल त्यांना पुन्हा त्यांना पचका करून घ्यायचा दिसतोय हे असं घर असतं बघा विरोधी पक्षाचं गोरगरीबाला न्याय देणारं घर एवढंच अ हे असलं जातीवादी घर आहे विरोधी पक्ष नेत्याचं हेच एक घर असं आहे विरोधी पक्ष नेत्याचं की सगळ्या जनतेला न्याय देणारं घर म्हणजे विरोधी पक्ष आणि तेच असं एका जातीच्या विरोधात बोलून द्वेष पसरायला लागलं गेले असं आता विरोधींची लोकसभेला लोकसभेत येईन मराठ्याचं दारा तेच मग चुकल्यावर काय करू त्यांनी चुका केल्यावर मी काय करू मी काय चूक करतो माझ्या जातीला बोलायला सहन करू का सहन करू का माझ्या जातीवर अन्याय करून घेऊ का विरोधक असे बोलायला लागलो अंगोर न घेऊ तो काय करू बा मग काय चूक आहे जर आता विरोधी पक्ष नेता मत असून ओफिसून देणार नाही मी जे बोलतो तेच महामराठा बोलणार आहे मी काय चूक बोलतोय मग हे जर काम होत तर मराठ्याला जवळ धरणार असली तर इथून पुढं मराठी शाने होते आलेच तुम्ही चार पाच महिन्याने यायच तुम्हाला आमच्याकडं त्या टायमाला लगेच तो काच का मग तुला बी कमून नाही घ्यायचा कमून नाही घ्यायचा माया मराठ्याला काही इज्जत नाही काय माया मायामराठ्याचा काय गोरगरीब करोड मराठ्याचा कचरा करता काय येऊन द्या ना नवीन मग येऊन द्या नवीन मग आम्ही तारा लागलोच ना, ना जी जातीचे लोक माया जातीला त्रास देतात त्या जातीचा नेताच होणार नाही आम्ही पाडून टाकणार आहे वेळ पडीत तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाड्याशी सोडणार नाही आम्ही पुढं ब्रिजच ते तयार करणार आहेत मग आता मराठ्याच्या विरोधात बोलला की त्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही पण त्या जातीचा नेताच संपवायचा म्हणजे जातीला मदत करता येत नाही त्याच्या कोणालाच नाही आणि आमचा आमच्या आम तर मागत लागलेला आहे फायदा घेतला होऊ गांधी सांगितलं समोरून फोन करून कसा कच बोल म्हणून होऊ शकतं त्याचं काय सांगा आता आमचा फायदा गोरगरीब मराठ्यांनी त्यांना तेन जर केलं असेल मी आता काय सांगितलेलंच नाही याला करण त्याला कर तर मराठी हा ना मग माझे गोरगरी मराठी लेगेच कोण वाचपा काढते केले की महामंडळ त्यांना वेगवेगळ्या योजना वगैरे पहिल्या उपोषणापासून ते आतापर्यंत तुम्ही दहा पंधरा मागण्या सरकारच्या समोर मांडल्या होत्या त्या किती मागण्या पूर्ण केलेल्या आहेत आठ दौऱ्या लटकत ठोल्यात असे धडामळ चढताना खाली उतरताना मध्ये लटकून ठेवल्यास पुढे सगळं लटकून ठुलय मोठ म्हणले मुलीला आता मिळा नाही वाटत ते कुणबी प्रमाणपत्र निघालेत ई डब्ल्यू मध्ये पहिले पोरं फॉर्म भरलेत डब्ल्यू एस आणि एसीबीसीत त्या पोरांना कुठे प्रमाणपत्र असून येत आहे ना लटकून नाही ठुलत काय नोंद मिळालेल्या असून प्रमाणपत्र मिळालं प्रमाणपत्र मिळालेत तर ते पटापटा द्यायना त्या याच्या नावाखाली तसे ठेवलेत प्रमाणपत्र मिळालेले व्हॅलिडिटीच्या व्हॅलिडिटीच्या नावाखाली लटकून ठेवले तसेच पुरा महाराष्ट्रातले कालच बीड जिल्ह्यातले पोर आले होते की त्यांनी सांगितलं आमची व्हॅलिडिटीज करीनात दोन दोन तीन तीन महिने झाले आणि काय करावं काय कामं केले त्यांनी सगळ्या जातीने लटकून ठेवल्यात त्यामुळे सगळ्या जातीने लट आहे आता विधानसभेत लटकून टाकू काय झालं एवढं लटेन्शन घ्यायचं काम नाही जवळ जीव आहे मायात तवर मी उपोषण करील माझ्या जातीसाठी संघर्ष करणं माझं काम आहे गोरगरीबाला न्याय देणं काम आहे काही काही जण नवीन माहिती मिळाली लय भाषणं ठोकायला लागले जणू आता अ लय पिला वळती लय भाषणं ठोकायला लागली मराठ्याच्या विरोधात सध्या याव करीन घेन त्याव करीन घेन ठीक आहे आता एक जणांचा लावलं ठेप्याला आता विधानसभेला त्याला बी ठेप्याला लावतो मग हां तुमच्या जातीचा नेता पाडणार मग आम्ही उमेदवार देणार नाही तिथं तो म्हणजे तोही मगरुरी कमी होईल अबाख ह्या असल्या चिल्लर चाळे करणाऱ्या दहा पाच लोकांमुळं त्यांच्या जातीच्या नेत्याला भोगायची वेळ आली आणि ते काय त्यांना गप करीनात असं आहे का ठीक आहे बघतो तुम्ही किती दिवस अन्याय करतात चलो धन्यवाद okay. okay. okay.